स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शेकापचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शेकापचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. पनवेल तालुक्यातील कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला मोठा प्रतिसाद देत विविध मुद्द्यांवर ठाम भूमिका मांडल्या. यावेळी मतदार यादीतील त्रुटी, मतदान प्रक्रियेवरील संशय, महानगरपालिकेच्या आरक्षण सोडतीत झालेल्या गोंधळाबद्दल कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.